sadhi manas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, इकडे आता सत्या आणि रवी आकाशकंदील लावत असतात. दोघेजण आकाशकंदील लावत असताना ते मुद्दाम इथे आता जो पंकज आहे त्याला बरीच कामं सांगण्याचा प्रयत्न करत असतात आणि तेव्हा तो म्हणत असतो, तुम्ही लोक ना मला मुद्दाम पिऊनसारखं वागवत आहात, मला हे अजिबात सहन होणार नाही किंवा मी अजिबात इथे पिऊनसारखी कामं करणार नाही, असं सुद्धा इकडे ती बोलत असतात. तेव्हाच आता इकडे सत्या म्हणत असतो, म्हणजे तुला मला एक गोष्ट सांग, आणखी पिऊन कोण म्हणतंय? आणि अरे पिऊन तुझ्या ममानं तुला असं सांगितलंय का की चौकट ओलांडून आतमध्ये किंवा बाहेर यायचं नाही, जायचं नाही म्हणून? मग जरा ये की बाहेर आणि दे की ते हातामध्ये असलेलं. तेव्हा लगेच जा पिऊन, अरे पिऊन म्हणजे पाणी पिऊन ये, असं इकडे तो बोलत असतो. तेव्हा लगेच आता आजी मध्यस्थी घेतात आणि म्हणत असतात, अरे पोरांनो आटोपलं की नाही सगळं, आवरा जरा पटापटा, कारण किती पटापटा सगळं काही आवरायचं असतं आणि पटापटा कामंसुद्धा लवकरात लवकर करून घ्यायची असते. ह्या गोष्टी तुम्हाला इथे समजत नाही आहेत का? जरा तरी तुम्ही समजून घ्यायला हवं की नाही, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. आणि पटकन आवरा, उद्या आता अभ्यंग स्नान आहे आणि उद्या अभ्यंग स्नान असल्यामुळे तुम्हाला लवकर झोपायचं आहे आणि लवकर उठायचं आहे, कारण उद्या अभ्यंग स्नान आहे. असं बोलल्यानंतर आता आर्या म्हणत असते, काय आहे उद्या आजी? म्हणजे अभ्ये तिला म्हणता येत नसतं खरं तर अभ्यंग स्नान, ती वेगळेच तोडक्या मोडक्या शब्दामध्ये इथे बोलण्याचा प्रयत्न करत असते. आणि तेव्हा इकडे आजी तिला समजवण्याचं काम करतात. आजी म्हणत असतात, अगं ते म्हणजे ना अभ्यंग स्नान असं आहे. अच्छा, म्हणजे अभ्यंग स्नान आहे तर, पण हे सगळं काय आणि कसं करायचं आहे? अगं काय आहे ना, उद्या दिवाळी पहाट पहिली अंघोळ असते आणि दिवाळीची पहिली अंघोळ असल्यानंतर आपण लवकर उठतो आणि मस्त नवऱ्याला उठणं वगैरे लावतो आणि छान तयार होतो आणि छान उठणं वगैरे लावल्यानंतर आपण त्याला छान पहिली अंघोळ घालतो, त्यानंतर औक्षण वगैरे करतो. ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. अच्छा असं आहे तर. आणि मग मला एक गोष्ट सांगा, मग हे सगळं का करायचं? का करायचं म्हणजे दिवाळीची पहिली अंघोळ असते त्यामुळे हे सगळं करायचं आहे. अच्छा बरं बरं असं आहे तर. पण मग त्याकरिता आपल्याला लवकरच झोपावं लागेल ना. ए रवी चल पटकन आपण लवकर झोपूयात आणि लवकरच आपल्याला पहाटे उठावं लागणार आहे की नाही, म्हणजे आपल्याला इथे अभ्यंग स्नान करावं लागणार आहे की नाही, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तर आपण पाहतो इकडे मात्र देविकाची खूपच जास्त कंबर दुखत असते. आज तिने मात्र खूप जास्त कामं केलेली असतात आणि खूप सारी कामं केल्यामुळे तिला खूप जास्त त्रास इथे होत असतो आणि खूप त्रास होत असल्याकारणाने आता इकडे ती पंकजला ते सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करत असते. इथे पंकज तर अजिबात त्या कुठल्याच गोष्टीकडे लक्ष देत नसतो आणि कुठल्याच गोष्टीकडे पंकज न लक्ष दिल्यामुळे आपण पाहतो की इकडे आता लगेचच देविका म्हणत असते, ती निरूपासुद्धा इकडे अजिबात कसल्याच गोष्टीकडे माझ्या लक्ष देत नाही आणि इकडे पंकजला सुद्धा इथे त्याच्याच आईचं सगळं खरं वाटतंय, काय करू मी, मला काहीच कळत नाही. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण छान लवकरच उठलेले असतात आणि सगळेजण छान लवकरच उठल्यानंतर आता सगळे आवरावरी करायला लागलेले असतात. तेव्हाच आपण पाहतो की निरूपा म्हणत असते, आता कसं आहे ना, इकडे देविकाला इथे त्रास होतोय खरा, देविकाच्या ह्या चुकीमुळे मात्र सगळ्यात जास्त इकडे ते सत्या आणि मीरा एकमेकांच्या जवळ येत आहेत, पण त्या गोष्टी अजिबात इथे होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे जरा तरी ह्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असा इकडे ती विचार करत असते. मग आता ह्यांची जी काही उद्या आजची दिवाळीची पहिली अंघोळ आहे ना, ती आता मी कशी एन्जॉय करतायत दोघेसुद्धा तेच मी पाहते असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी ते बोलल्यानंतर ती आता तिघांचे तीन वेगवेगळ्या पद्धतीचे उटणे तयार करते, म्हणजे रवीचं, पंकजचं आणि त्याचबरोबर सत्याचं. ह्या तिघांचे तीन उटणे तयार केल्यानंतर इथे ती मुद्दामच आता इकडे जो सत्या आहे त्याच्या उटण्यामध्ये इथे खाज येण्याचं इथे एक लिक्विड मिक्स करत असते आणि जेणेकरून इथे तिला सत्याला खूप जास्त त्रास होईल आणि सत्याला खूप जास्त त्रास झाल्यानंतर इकडे त्यांची दिवाळी ही अजिबात चांगली दिवाळी राहणार नाही असा सुद्धा इकडे आता ते विचार करत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपण पाहतो की आता सगळे बाहेर जमलेले असतात. आत्तापर्यंत निरूपा कशी आली नाही असा इकडे ती लोकं विचार करत असतात आणि तेव्हा निरूपाला ती लोकं आवाज देत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की अगं निरूपा, तू काय करतेस, आतापर्यंत का आली नाहीयेस असा सुद्धा इकडे ते विचार करतात. आणि तेव्हा आता निरूपा म्हणत असते, हो तर आले आले असं म्हणून आता निरूपा लगेचच जायला येत असते. आता निरूपाच्या हातामध्ये उटणे असतात आणि तेव्हा हिला आतापर्यंत एवढा उशीर का लागला असा इकडे विचार करत असतात. आता खरं तर निरूपाने उटणं आणलेलं असतं, पण निरूपा आज इकडे पंकजला किंवा जे काही सुधाकर आहेत त्यांना पहिला उटणं लावण्याचा मान न देता ती मात्र इकडे म्हणत असते की मी आज हा उटणं लावण्याचा मान कोणाला देणार आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि तो म्हणजेच की या घरचा जो काही कर्ता पुरुष आहे ना, त्या कर्त्या पुरुषाला आज मी इथे उटणे लावण्याचा मान देणार आहे. आणि ह्या घरच्या कर्त्या पुरुषाला म्हटलं की इथे पंकजची कॉलर मात्र टाईटच झालेली असते. आता पंकजला वाटत असतं की आपल्याला नक्कीच आता इकडे कर्ता पुरुष आणि मोठा मुलगा म्हणूनच मान मिळेल असं त्याला वाटत असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी वाटत असताना आता इकडे तो म्हणत असतो, हो हो तर ममा तेव्हा लगेच आता निरूपा म्हणत असते, अजिबात नाही, तू तिथेच थांबायचं आहेस. म्हणजे मला नाही समजलं, म्हणजे इथे आज ह्या घरचा करता पुरुष म्हणून इथे मी सत्याला आज पहिलं उठणं लावण्याचा मान देणार आहे, असं इकडे ती बोलते. आता हे सगळं काही ऐकल्यानंतर सत्याला तर खूपच मोठा धक्का बसतो. त्याला तर विश्वासच बसत नसतो की निरूपा हे चक्क असं करते आणि अशा पद्धतीने काहीतरी ती करण्याचा प्रयत्न करते. हे सगळं काय आहे याच विचारामध्ये सत्या असतो. इकडे मात्र सत्याने हे सगळं ऐकल्यानंतर त्याला शॉक लागल्यासारखाच तो इथे पाहत असतो. तो विचार करतो की खरंच खरंच इथे निरूपा माझ्याबद्दल असा विचार करते आणि मला आज तिने या घरचा खरं तर करता पुरुष वगैरे मानलेला आहे का, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता काही जरी झालं ना तरीसुद्धा निरूपा म्हणत असते, पण इकडे पंकज म्हणत असतो, अगं अगं मम्मा तू हे काय बोलतेस? आणि तेव्हाच ती म्हणत असते, अजिबात तू मध्ये बोलायचं नाही आहेस यावेळेस, कारण मी ज्या काही गोष्टी इथे बोलते ना त्या अगदीच बरोबर बोलत आहे. मी काहीही आणि कुठच्याही गोष्टी मी इथे चुकीच्या बोलत नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आजचा जो काही उठणं लावण्याचा पहिला मान आहे ना तो पहिला मान मात्र इथे आता हिलाच मिळाला पाहिजे, म्हणजे आपल्या सत्या आणि मीरालाच मिळाला पाहिजे, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा आता इकडे लगेच निरूपा हसायला लागलेली असते. ती म्हणत असते, सत्या या घरासाठी किती आणि काय काय गोष्टी करत आहे आणि तो एवढ्या सगळ्या काही गोष्टी इथे करत असल्यामुळे आता हा सगळा मान जो आहे ना तो त्यालाच इकडे मिळाला पाहिजे, असं सुद्धा इकडे आता तिचं म्हणणं असतं. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता निरूपा हे सगळं बोलते, पण सत्याचं मन मात्र मानायला तयार नसतं. त्याचबरोबर आजींचं सुद्धा मन अजिबात इकडे मानायला तयार नसतं, कारण आजीसुद्धा त्याच गोष्टीचा इथे विचार करत असतात की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा निरूपाच्या मनामध्ये काहीतरी विचार इथे सुरू आहेत, त्याशिवाय निरूपा एवढं असं सत्याला मान वगैरे देणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी इथे ते बोलत असतात. तेव्हाच इकडे निरूपा सत्याला बोलवत असते, पण सत्या मात्र मोठ्या मनाचा. सत्या लगेचच म्हणत असतो, नाही या निरूपा, तुझं मन मोठं आहे, पण या घरचा मोठा मुलगा कोण आहे? तर या घरचा मोठा मुलगा तो फक्त आणि फक्त इथे आपला पंकजच आहे. मग पंकज या घरचा मोठा मुलगा असल्याकारणाने काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे ह्या सगळ्या गोष्टीचा मान इथे त्यालाच मिळाला पाहिजे. आणि तेव्हा लगेच आपण पाहतो की पंकजला मान मिळाल्यानंतर निरूपाचा जो काही प्लॅन आहे तो फ्लॉप झालेला असतो. तर आता इकडे जो काही सत्या आहे तो इथे बसलेला असतो आणि तेव्हा पंकजलाच ह्या सगळ्या गोष्टीचा मान मिळतो. आता निरूपाचा पूर्ण प्लॅन जो आहे तो इथे फ्लॉप झालेला असतो, कारण निरूपा करायला गेलेली असते एक आणि झालेलं असतं एक, आणि त्यामुळे आता तिला काय करावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात इथे समजत नसतात. आणि तेव्हा आपण पाहतो की इकडे आता लगेचच निरूपा म्हणत असते, आता काय करू, एक करायला गेले आणि एक झालं, नाही नाही असं व्हायला नकोय, काही जरी झालं तरीसुद्धा जे उठणं आहे ते मात्र इथे सत्यालाच लागायला हवं आणि सत्याला जर हे उठणं नाही लागलं तर मग काय करायचं. पण आता पंकजला ते उठणं लागलेलं असतं आणि पंकजला ते उठणं लागल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता निरूपा मध्ये पडते आणि निरूपा मध्ये पडून पंकजला पटकन तिथून सावरासावर करण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, नाही नाही, उठ उठ, लवकर उठ, पटकन उठ इथून, आत्ताच्या आत्ता उठ. अगं मम्मा असं काय करतेस, मला देविकाला सुद्धा उठणं लावायचंय आणि तू मला असं इथून लगेचच ताबडतोब का बरं उठवण्याचा प्रयत्न केलायस, प्लीज असं करू नकोस ना वगैरे वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच आपण पाहतो की इकडे जो पंकज आहे त्याला उठवण्यात आलेलं असतं. तर इकडे मात्र सत्या म्हणत असतो, अगं निरूपा काय करतेस हे तू असं, अशी अशी नकोस ना वागू, कारण इथे आता पंकजला आनंद तरी घेऊ दे उठण्याचा आणि इथे पंकजला उठणं पहिलं लावायचं आहे, मग तू त्याला उठणं का लावू देत नाहीयेस, लावू दे ना त्याला उठणं, असं नको करूस ना, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे जी आजी आहे ती म्हणत असते, हो अगदीच बरोबर बोलतोय सत्या, कारण पंकज जो आहे ना तो पंकज या घरचा मोठा मुलगा आहे आणि पंकज या घरचा मोठा मुलगा असल्या कारणाने हा जो काही उठणं लावण्याचा पहिला मान जो आहे ना तो मात्र इथे मोठा मुलगा म्हणून त्यालाच मिळाला पाहिजे. ए बबड्या चल ये बस, मी कोणाचं काहीच ऐकणार नाही, तू पटकन ये आणि इथे बस, असं म्हणून आता सत्या पंकजच्या हातालाच धरतो आणि पंकजच्या हाताला धरून तो त्याला तिथे उठणं लावायलाच बसवत असतो. आता उठणं लावायला बसवल्यानंतर इकडे आपण पाहतो की आता लगेचच जी देविका आहे तिला तर खूपच आनंद झालेला असतो. ती त्याच गोष्टीचा इथे विचार करत असते की आज मला मोठ्या सुनेचा मान मिळाला आहे आणि त्याचबरोबर उठणंसुद्धा लावण्याचा मान मिळाला आहे आणि त्यामुळे ते दोघेसुद्धा खूपच जास्त खुश असतात. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे निरूपाला खूपच जास्त त्रास होत असतो, कारण जी वाटी इथे सत्यासाठी बनवलेली असते ती वाटी मात्र आता पंकज आणि देविकाच्या हातामध्ये असते आणि त्यामुळे तिला तर आता काय करावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात कळत नसतात. इकडे देविका उठणं लावत असते पण निरूपाला अजिबात थांबवत नाही. ती लगेचच म्हणत असते, नाही नाही अजिबात उठणं वगैरे लावायचं नाही, चल चल उठ पटकन, अगं तू असं काय करतेस, प्लीज मला उठणं तरी लावू दे ना आणि असं नको करूस वगैरे वगैरे असं इकडे तो बोलत असतो. पण ती म्हणत असते, नाही नाही बाद झालं, सगळ्यांना इथे वेळ पुरला पाहिजे ना आणि त्यामुळेच मी इथे तुम्हाला बाजूला करत आहे, उठा उठा लवकर, असं म्हणून आता लगेचच ती पंकजला आतमध्ये अंघोळीसाठी पाठवते. तर आता इकडे देविकाचं झाल्यानंतर सत्या आणि मीराचा नंबर असतो. ते दोघेजणंसुद्धा एकमेकांना उठणं लावायला बसलेले असतात. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता जी देविकाने उठण्याची वाटी बनवलेली असते पंकजच्या हातामधली ती मीराला देण्याचा प्रयत्न करते, पण मीरा मात्र तोपर्यंत दुसरीच उठण्याची वाटी घेते आणि ती इथे मीराला सत्याला लावण्याचं काम करत असते. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे सत्या म्हणत असतो, धूमकेतू मला तर तुलासुद्धा उठणं लावायचे. पण इकडे मीरा म्हणत असते, मग जर मला तुम्हाला उठणं लावायचं असेल ना तरी ते सगळ्यांसमोरच तुम्ही मला उठणं लावणार आहात, समजलं? जर सगळ्यांसमोर तुम्ही मला उठणं लावणार असाल तरच मी तुमच्याकडून उठणं लावून घेणार आहे. आता तेव्हा इकडे मीरा आणि सत्या खूपच जास्त आनंदामध्ये असतात. मीराने खूपच छान असं सत्याला उठणं लावण्याचं काम केलेलं असतं. आता दोघांचं उठणं लावलेलं झालेलं असतं तर इकडे लगेचच सत्या म्हणत असतो, ए रव्या, ए रव्या चल आता तुझा नंबर आहे, आता मस्त तुला सुद्धा उठणं लावून देणार आहे, ये पटकन बस. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता रियाला मीरा सांगत असते, मस्त आता तू सुद्धा इथे रवी भाऊजीला उठणं लावून दे. आणि तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे लगेचच रवीसुद्धा त्या खुर्चीवरती बसलेला, त्या पाटावरती बसलेला असतो आणि रियासुद्धा त्याला खूपच आनंदाने उठणं लावत असते. तर खरंच असं पाहायला गेलं तर प्रेक्षकांनो, इथे जी काही रिया आहे ना ती खूपच बालिश दाखवलेली आहे आणि तिला बऱ्याच काही गोष्टी इथे माहिती नाही आहेत असंच दिसत आहे आणि त्यामुळेच इकडे तिला प्रत्येक गोष्ट समजावून सांगावी लागत आहे. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इकडे काही जरी झालेलं असलं तरीसुद्धा इकडे मीरा म्हणत असते, अगं तू रवी भाऊजीला तर उठणं लावणारच आहेस, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुला सांगते. इकडे तू एक काम कर, इथे मस्त गालाला एवढं रगडू नकोस, जरा हळूहळू तू उठणं इथे लावण्याचं काम कर, समजलं? आता इकडे मात्र आपण पाहतो की जी काही रिया आहे ती रवीच्या गालाला हळूहळूच उठणं लावण्याचं काम करत असते आणि तेव्हाच आता प्रेक्षकांनो इकडे मात्र खूपच धमाल कमाल होत असते, कारण निरूपाला खूप टेन्शन आलेलं असतं. इथे तिचा बबड्या कशा अवस्थेत असेल ह्याच गोष्टीचा ती आता इकडे विचार करत असते. तिच्या मनामध्ये खूप सारे विचार असतात आणि ती म्हणत असते, काय करू आता, मला तर काहीच कळत नाही आहे, माझ्या बबड्याला खूप जास्त त्रास होत असेल का, त्याला इकडे खाज तर सुटलेली नसेल ना, आणि जर असं होत असेल तर मग काय करायचं, असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. त्याचबरोबर आता इकडे लगेचच जी काही आजी आहे त्या म्हणत असतात, चला रिया आणि रवीचं सुद्धा झालंय, चल ग ए सुधाकर बस रे, निरूपा घे ग त्याला उठणं लावून, असं म्हणून लगेच आता निरूपा इकडे त्याला सुद्धा उठणं लावत असते. तर आता प्रेक्षकांनो फायनली इथे उठणे लावण्याचा जो कार्यक्रम आहे तो यांचा आनंदाने पार पडलेला असतो. आनंदाने ही म्हणण्यापेक्षा सगळ्यात जास्त आता कमाल येणार असते ती म्हणजेच की आता इकडे जो काही आपला पंकज आहे त्याची वाट लागणार असते. आता फायनली इकडे सत्या म्हणत असतो, अगं आजी तू असं काय बोलतेस, इथे उठणं लावण्याचा कुठे कार्यक्रम पार पडलेला आहे, कारण मला तर इथे माझ्या धूमकेतूला उठणं लावायचंच आहे ना. तेव्हा आजी म्हणत असतात, हो का, तुला तुझ्या धूमकेतूला अजून उठणं लावायचंच आहे का, चल तर मग लाव की. आणि तेव्हाच आता मीरा वाटी घ्यायला जाते तर सत्या तिला अडवतो आणि पटकन इथे उठण्याची वाटी घेतो आणि तेव्हा लगेच आता इथे तो मीराला सुद्धा उठणं लावून देत असतो.
तेव्हा सगळ्यांसमोर मीराची इच्छा जी आहे ना ती इथे आता आपल्या सत्याने पूर्ण केलेली असते. आणि सत्याने मीराची इच्छा पूर्ण केल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता जो सत्या आहे तो म्हणत असतो, खरं तर बायकोला उठणं लावणं म्हणजे घरच्या लक्ष्मीला उठणं लावणं, आणि इथे आता गृहलक्ष्मीला उठणं लावलं तर घरामध्ये आनंद, सुख, समृद्धी ह्या सगळ्या गोष्टींची भरभराट होते. आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की आपण सगळ्यांनी मिळून आता इकडे ह्या उठण्याचा आनंद घेतला पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे बघा, काही जरी झालं ना तरीसुद्धा उठणं लावणं किती महत्त्वाचं आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने, आणि त्याचबरोबर घरच्या लक्ष्मीला आज मी उठणं लावत आहे असंच आता इकडे सत्या बोलत असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता मीराला उठणं लावलेलं असतं तेव्हाच रवी म्हणत असतो, मला सुद्धा रियाला उठणं लावायचं आहे असं म्हणून तो रियाजवळ जातो आणि रियाला सुद्धा तो उठणं लावत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा निरूपा जी आहे ना आणि त्याचबरोबर सुधाकर खरं तर निरूपाला उठणं लावत असतात, पण निरूपा म्हणत असते, नको मला बाद झालं, काय करताय तुम्ही हे, प्लीज व्हा ना बाजूला, आणि तुमचं काय आपलं पोरासोरांसारखं चाललेलं आहे उठणं लावणं वगैरे वगैरे. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे मीराने सत्याला उठणं लावून दिलेलं असतं, तर सत्याने सुद्धा मीराला उठणं लावून खूपच छान पद्धतीने आता दोघांचा एन्जॉय करणं इथे सुरू असतं. इकडे रिया आणि त्याचबरोबर इथे रवीची सुद्धा मस्ती इथे सुरू असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तर प्रेक्षकांना होतच असतात. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा मीरा आणि सत्या जे आहेत ते खूपच जास्त आनंदामध्ये असतात. मीरासुद्धा खूपच जास्त हसत असते, तिलासुद्धा प्रचंड आनंद होत असतो. ती विचार करत असते, आज मात्र किती आणि काय काय गोष्टी इथे झालेल्या आहेत. आता तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिल्यानंतर इकडे सत्याला सुद्धा प्रचंड आनंद होत असतो. तो विचार करत असतो, आता खरं तर इथे धूमकेतू खरंच तू अशीच आनंदात राहा. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. जो काही रवी आपला पंकज आहे तो मात्र खूप अंग खाजवत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टीला तो इथे देविकालाच ब्लेम करत असतो. तो म्हणत असतो, ह्या सगळ्या गोष्टी इथे तुझ्यामुळेच झालेल्या आहेत, आज तुझ्यामुळेच माझी ही अवस्था झालेली आहे, तुझ्यामुळे इथे त्या उठण्यामध्ये काय मिक्स केलं होतंस. त्यावर देविका म्हणत असते, अरे पंकज तू वेडा आहेस का, मी असं काहीच नाही केलेलं आणि ह्या सगळ्या गोष्टीला तू इथे मला का ब्लेम करत आहेस, हे बघ मी असं काहीच नाही केलेलं, प्लीज ह्या सगळ्या गोष्टीला उगाचच तू मला इथे ब्लेम करू नकोस असं इकडे ती म्हणत असते. तेव्हा निरूपा आता दाराशी येऊन ह्या दोघांचं बोलणं ऐकत असते. ती म्हणत असते, बहुतेक माझ्या बबड्याला ना खूपच त्रास होतोय ह्या सगळ्या गोष्टीचा, मला काहीतरी केलं पाहिजे असं इकडे ती बोलते. आणि तेव्हा आपण पाहतो की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे देविकाला वाईट वाटत असतं, कारण ती म्हणत असते, मी तर काहीच नाही केलेलं तरीसुद्धा इथे पंकज ह्या सगळ्या गोष्टीला मलाच ब्लेम धरत आहे. तर आता प्रेक्षकांनो इकडे आपण वळूयात उद्याच्या भागामध्ये, कारण मीराने सत्याचे कपडे धुवायला काढलेले असतात तर देविका तिचे तिचे कपडे धुवायला निघालेली असते. तेव्हा आजी तिला टोकतात आणि म्हणत असतात, सत्याचे कपडेसुद्धा धुवायचे आहेस, ए मीरा दे ग असं म्हणून मीरा आता फायनली सत्याचे कपडेसुद्धा देविकाकडे देते आणि व्यवस्थित कॉलर घासायला सांगत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला इकडे सत्या एका ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि त्यांना 1000 फुलांची ऑर्डर असते आणि ऐन वेळेला त्यांना ज्यांच्याकडे ऑर्डर दिलेली असते त्यांच्याकडून डिच्चू मिळालेला असतो आणि त्यामुळेच ती लोकं चिडलेली असतात. तेव्हा सत्या म्हणत असतो, तुम्ही काळजी करू नका, माझी बायको खूप छान हार बनवते, ती नक्कीच तुम्हाला 1000 फुलांची ऑर्डर पूर्ण करून देईल. आणि तेव्हा सत्याला ती लोकं ॲडव्हान्स देतात, पण ती लोकं मात्र खूपच डेंजर असतात. आता मीरा हे चॅलेंज कसं पूर्ण करेल आणि ही 1000 फुलांची ऑर्डर कशी पूर्ण, हे पाहणं मात्र तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा साधी माणसं.